हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप दिवसाने येतोय. आज आहे जन्माष्टमी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर 1-1.5 दिवस झालं मी व्हिडिओ काय पाठवलेच नाही, अपलोड केले नाही चॅनलवरती. तर म्हटलं चला आज व्हिडिओ करू आणि अपलोड करू. तर आज जन्माष्टमी आहे, तर आज करायचे आहे शाबू वडे. सकाळी खिचडी वगैरे केलेली होती, पण संध्याकाळी 12 वाजता ना उपवास सोडायचा आहे, त्यामुळे आता शाबू वडे तयार करणार आहे. तर म्हटलं चला नवीन पद्धतीने मी शाबू वडे तयार करणार आहे, ते तुम्हाला दाखवू. तर माझे ना 108 पारायण झालेले आहेत सारामृतचे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काही माझे येईना झाले, म्हणजे शूट करायला पण टाइम भेटेना आणि एडिट करायला पण टाइम भेटेना झाले, आणि त्यामुळेच ना मी व्हिडिओ काय अपलोड केलेच नाही. दिवसातून मला 3 वेळा ग्रंथ वाचायला लागतोय. सारामृत ग्रंथ पारायण चालू केलेला आहे तो, त्यामुळे म्हटलं चला आज जन्माष्टमी आहे, आज मला म्हणजे पूजा वगैरे काही करायची नाही, मला अडचण आलेली आहे, 3 दिवस झालेले आहेत, त्यामुळे पूजा वगैरे मी काहीच केली नाही. ग्रंथ पण स्टॉप केलेला आहे. म्हटलं आता 4-5 दिवस झाल्यानंतर मग ग्रंथला चालू करायचं, तोपर्यंत म्हटलं चला आता व्हिडिओ पाठवू, अपलोड करू. तर आज आहे जन्माष्टमी, नैवेद्य वगैरे काही दाखवायचं नाही, पण शाबू वडे तयार करते. संध्याकाळच्या 12 वाजता उपवास सोडायचा आहे, तरी सुद्धा म्हटलं चला नवीन पद्धतीने शाबू वडे तयार करायचे आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करतो. तर चला किचनमध्ये मी पण स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, भात वगैरे झालेला आहे. मला दाखवते किचनमध्ये काय काय तयारी केलेली आहे, काय काय तयारी झालेली आहे. तर चला तर मग जाऊ आपण किचनमध्ये. चला तर तुम्हाला दाखवते मी किचनमध्ये काय काय तयारी झालेली आहे. तर इकडे बघू शकता मेथीची भाजी ना साफ करून ठेवलेली आहे, खुडून ठेवलेली आहे आणि स्वच्छ धुवून अशी ठेवून ठेवलेली आहे टोपलीमध्ये. म्हटलं पाणी नितळेल ना म्हणून अशी ठेवलेली आहे. आणि इकडं बटाटा लावलेला आहे, कारण आपल्याला शाबू वडे तयार करायचे आहेत, त्यासाठी बटाटे लागणार आहेत. कुकरमध्ये 3 शिट्ट्या झाल्या की कुकर आता बंद केला तुमच्या समोरच. आणि इकडं भाजी सुद्धा झालेली आहे, शेवग्याची शेंगेची भाजी केलेली आहे, वांगा आणि शेवग्याचे शेंग, मस्त छान अशी भाजी लागते. तर बघू शकता तरंग सुद्धा छान अशी आलेली आहे, जास्त पण मी तर इकडे लसूण वगैरे सोललेलं आहे. आणि आता करायचे आहेत शाबू वडे आपल्याला. आज विघ्नेश पण घरी आहे आणि विघ्नेशचे पप्पा पण घरी आहेत, कारण त्यांना सुट्टी आहे 15 ऑगस्टची आणि ते दोघं बाहेर फिरायला गेलेले आहेत. म्हटलं चला. आणि आज ना मिस्टरांचा बर्थडे पण आहे, केक वगैरे कापणार होती, पण आता जर 12 वाजता सोडला उपवास तर केक कधी कापायचा, 12च्या नंतर दुसरा दिवस लागतोय. मिस्टरांना म्हणत होती मी केक आणते आणि कापूया आपण, तर म्हटलेत नको केक वगैरे काय आणू नको, कारण आपला उपवासच आहे तो 12 वाजता सुटणार आहे, त्यामुळे केक कधी कापायचा आणि खायचा कधी.
तर केक वगैरे काय कापणार नाही. तर चला त्यांना पण मी विश सकाळी केलं आणि तुमच्या समोर पण करते. तर चला तर शाबू वडे गरमागरम छान असे त्यांना तयार करून देऊ. तर इथं ना एक वाटी शाबू घेतलेला आहे. हा कच्चा शाबू आहे, भिजवलेला वगैरे काही नाही. आता हा शाबू आहे ना या तव्यामध्ये मी भाजून घेणार आहे. थोडासाच गरम करून घ्यायचा, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होईल असा गरम करून घ्यायचा आहे. जास्त पण भाजायचा नाही किंवा खरपूस भाजायचा नाही. गरम झाला की लगेच काढायचा, म्हणजे बारीक होतो लगेच. तर चला तवा गरम झाला की लगेच यामध्ये ओतणार आहे मी आणि भाजून घेणार आहे शाबू. तवा आपला गरम झालाय, शाबू यामध्ये ओतून भाजून घेऊ. आणि या कुकरमध्ये ना बटाटा लावलेला आहे तो तसाच ठेवते, म्हणजे थंड झाला की एकदम आतून पण शिजला जातो. लगेच जर कुकर खोलला की शिजणार नाही लवकर, म्हणून म्हटलं थोडासा थंड झाला कुकर की मग खोलायचा. तोपर्यंत आपण शाबू भाजून बारीक करून घेऊ, म्हणजे कुकर पण थंड होईल.
पावसाळ्यामध्ये शाबू असतो तो कसा मऊ झालेला असतो, त्यामुळे बारीक लवकर मिक्सरमध्ये होत नाही आणि एकसारखा बारीक होण्यासाठी मी आहे तो गरम करून घेते. जास्त पण भाजायचा नाही किंवा खरपूस भाजायचा नाही, थोडा गरम झाला की लगेच काढून घेते. आता शाबूना गरम झालेला होता, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. तर चला फॅन खाली ठेवायचा आहे बाहेर थंड होण्यासाठी, म्हणजे लगेच होईल थंड. आता मिस्टरसुद्धा फिरायला गेलेले आहेत, ते सुद्धा येतील. तर आलेत वाटतं, दरवाजा वाजतोय. तर चला तर बाहेर मी बघते आलेत का काय.
फिरून आला तुम्ही?
हो, जाऊन आलो.
फोटो तुमचं बघितलं व्हॉट्सअपला.
ठीक आहे,
तुम्हाला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you, thank you.
पाया पडते तुमच्या. स्वामीचं दर्शन घेतलं मठामध्ये.
हो, घेतो.
चला शाबू वडे तयार करायचे गरमागरम करू ना.
बरोबर.
आता शाबू ना थंड झालेला आहे, फॅन खाली ठेवलेला होता. आता हा मिक्सरला बारीक करून घेऊ. जास्त पण बारीक करायचा नाही, एकदम बारीक असा जाडसर असा बारीक करायचा आहे. बारीक केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
मिस्टर आणि विघ्नेश आहे ते फिरायला गेलेले दोघं जण, तर ते आता आलेले आहेत. तर म्हटलं गरमागरम ना शाबू वडे तयार करू. तर त्यांना मी विश केलं, सकाळीसुद्धा केलेलं होतं, पण म्हटलं चला तुमच्यासमोरसुद्धा विश करू. त्यांचा बड्डे आहे का नाही तुम्हाला पण खरं वाटायला पाहिजे ना, तर म्हणशीला केक कापणार नाही म्हणते आणि बड्डे आहे का नाही. तर केक का कापणार नाही, कारण उपवास आहे ना त्यामुळे. तर इथं बघू शकता शाबूसुद्धा मी बारीक केलेला आहे ना, कसा एकसारखा बारीक झालेला आहे. जास्त पण बारीक करायचा नाही, थोडासा बरगा ठेवायचा, म्हणजे शाबू वडे ना खूप छान असे कुरकुरीत एकदम क्रिस्पी तयार होतात. तर ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते आता जो शाबू आपण बारीक करून घेतलेला आहे तो. तर मिरचीसुद्धा मस्त बघा हिरवीगार आहे. परवा ना भाजी घेऊन आली तर मिरचीसुद्धा पाव किलो आणलेली होती. मिरची आता खूप महाग झालेली आहे, 30 रुपये पाव किलो झालेली आहेत. पहिली ना 20 रुपयाला पाव किलो येत होती, कारण पावसाळ्यामुळे मिरची महाग असतात, भाज्या सगळ्या महाग आहेत. तर इथे ना 5-6 मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या काय बारीक होत नव्हत्या म्हणून शेंगदाण्याचं कूट ना जाडसर असं होतं ते टाकलं त्यामध्ये, म्हणजे म्हटलं मिरची आहे ती बारीक होईल. तर मिरचीसुद्धा छान अशी बारीक झालेली होती. आणि बटाटा बघा कुकरमधनं काढलेला आहे आणि इकडं मिरचीसुद्धा आणि शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतले. तर हा बटाटा आहे ना तो आता मिक्स करून घेते हा शाबूमध्ये.
बटाटा ना
खूप गरम होता, हात माझा भाजत होता. आणि मिरची ही बारीक केलेली आहे ना शेंगदाण्याच्या कुटामध्ये, तीसुद्धा आता मिक्सरला चिकटलेली होती, ती हातानं काढून घेते आणि यामध्ये ना मिक्स करून घेते. तर शाबू मस्त असा एकसारखा बारीक झालेला होता, कारण आपण गरम केला ना त्यामुळे एकसारखा बारीक होतो शाबू. आणि चवीनुसार आता मीठ पण टाकून घेते. उपवास असला की कसं असतं लेडीज लोकांचं, म्हणजे बायकांना जमतो उपवास, पण पुरुष माणसाचं म्हटलं की उपवास म्हटल्यानंतर खूप हळवा जीव होतो, भूक लागते. तर 7 वाजलेल्या होत्या, सकाळी खिचडी थोडीच त्यांनी खाल्लेली होती. खिचडी जास्त पण त्यांना आवडत नाही, तरीसुद्धा खाल्लेली होती खिचडी केलेली. तर म्हटलं चला आता थोड्या वेळ म्हणजे 7 वाजता संध्याकाळी काहीतरी वेगळं करू, कारण रात्रीच्या 12 वाजता जेवण करायचं आहे, त्यामुळे थोडंसं शाबू वडे करते. तर चला तर मी आता सगळं पीठ आहे ते मस्त छान असे मळून घेतलेलं आहे. आता याचं लिंबू एवढं ना मोठा लिंबू असतो तेवढा गोळा करून घेते आणि चपटा करून घेते. असा चपटा का करत्या, कारण आपला शाबूवडा आहे ना मधी छान असा शिजला जातो, फुगला जातो आणि शाबूसुद्धा आहे ना तो चांगला तेलामध्ये तळला जातो, म्हणून चपटा करायचा. आणि चीर पडते ना ती एकदम मिटवून घ्यायची, सभोवतानी हातावरतीच ना मस्त असा फिरवायचा, म्हणजे चीर वगैरे काहीसुद्धा राहत नाही आपल्या शाबूवड्याला. तर बघू शकता किती छान असे शाबूवडे मी तयार करत्या. तर आता याचे ना केलेले आहेत शाबूवडे सगळे तयार. तर चला आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं, ते सुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये शाबूवडे आहेत ना जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे सोडणार आहे, जास्त सोडणार नाही, कारण जास्त सोडल्यानंतर आपल्याला हलवतासुद्धा येत नाही, त्यामुळे जेवढे तेलामध्ये बसतायत तेवढे शाबूवडे सोडणार. तर बघू शकता शाबूच्या थोडंसं वरती तेल आलं पाहिजे एवढं ओतायचं. आणि तेल जास्त पण गरम करायचं नाही किंवा जास्त पण थंड नाही पाहिजे, मीडियम असं तेल करायचं गरम, म्हणजे शाबूवडे टाकल्या टाकल्या बुडबुडे आले पाहिजे शाबूवड्याला, म्हणजे गरम चांगलं झालं असं समजायचं. तर इथं बघू शकता छान असे ना खरपूस भाजून घ्यायचे, कारण शाबू कच्चा आहे त्यामुळे तेलामध्ये चांगला ना फुलला पाहिजे शाबू, नाहीतर पोटसुद्धा आपलं बिघडू शकतं. त्यामुळे छान वापरून घ्यायचा. उशीर लागतो ह्या शाबूवड्यांना, पण एवढे क्रिस्पी लागतात ना आणि एवढे भारी लागतात, खूप सर्वांना आमच्या घरामध्ये आवडलेत. आणि ती भावालेले ना ओळखीचेच आहे, तुम्हाला दाखवते. तर त्यांनासुद्धा खूप आवडले शाबू वडे. तर बघू शकता तुम्ही किती छान असे गोल एकसारखे झालेले आहेत शाबू वडे. तर गॅस आहे तो मीडियमच ठेवायचा, जास्त फास्ट नाही जास्त कमी नाही. तर बघू शकता आता छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता मी कुंड्यामध्ये ना काढून घेते, पूर्ण तेल आहे ते नितळून घ्यायचं झाऱ्याने. तर इकडे ठेवलेला आहे कुंडा, त्यामध्ये आता काढून घेते शाबू वडे. तर चला तर आता दुसरा घाणा आहे ना हा तो पण काढून घेऊ.
तर सगळे शाबुवडे आहेत ना ते मी तळून घेतले, मस्त क्रिस्पी झालेले आहेत, बाहेर नेऊन द्यायचे आहेत. तर मिरचीसुद्धा ना कमी तिखटाची आहे ती तळून घेतलेली आहे. तर चला मी बाहेर नेऊन देते.
तर आता ना मस्त शाबुवडे झालेले होते. बाहेर भाऊ वगैरे आलेले आहेत, बाहेर म्हणजे ओळखीचे भाऊ आहेत ना ते आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काही दाखवलं नाही. तर खाल्लेले आहेत शाबुवडे सगळ्यांनी, सगळ्यांना आवडले, छान असे झालेले होते.
फार सगळं
तर इथं बघू शकता शाबुवडे खाल्लेले आहेत, आवडलेत सर्वांना, छान असे झालेले होते. मिरची पण तळलेली होती ना ती मस्त छान अशी लागली, कमी तिखटाची होती, तर सर्वांना आवडले. आणि आता मेथीची भाजी तयार करायची आहे. तर चला लसूण वगैरे सोललेला आहे, तर इथं बघू शकता लसूण सोललेला आहे, भाजी पण धुवून ठेवलेली तुम्हाला दाखवली. तर आता थोड्याच वेळामध्ये करणार आहे, आता काही 12 वाजता जेवण करायचं आहे, त्यामुळे लवकर पण स्वयंपाक करायचा नाही.
शाबुवडे केलेले होते ना त्याची भांडी वगैरे पडलेली होती, ती घासली, झाडू वगैरे मारला आणि म्हटलं चला आता मेथीची भाजी करून घेऊ. लेटच जेवण करायचं आहे पण मुलांना लवकरच पाहिजे जेवण, भूक लागलेली होती त्यांना, कारण 9-9:30 वाजता जेवण माझं होतंच आणि त्यांना लवकर आता कॉलेज आहे, उद्या शाळा आहे, त्यामुळे जावं लागणार आहे. विघ्नेशची शाळा नाही, उद्या सुट्टी आहे, ट्यूशन आहे, पण ओमकारचं कॉलेज आहे त्यामुळे त्याला लवकर जेवण पाहिजे, झोपणार आहे तो लवकर, तो बोलला मला लवकर दे जेवायला. तर चला म्हटलं आता भांडी वगैरे घासलेली होती, वडे वगैरे बनवलेली त्याची, आणि आता मेथीची भाजी बनवून घेऊ. कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये 2 बारीक असे कांदे चिरून घेतले, लसूण 5 ते 6 पाकळ्या घेऊन चेचून घेऊन त्यासुद्धा टाकल्या. आता मिरची ना 5-7 चिरलेली आहेत, तिखट मिरची आहे तर तीसुद्धा टाकली. आता छान अशी भाजून घेऊ. आता कांदा लसूण मिरची ही चांगली भाजली. आता यामध्ये मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे मसाले जे टाकलेले आहेत ना ते हलवून घ्यायचे आहेत अगोदर आपल्याला. तर तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे मसाले, तर परतून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला टाकायचे आहे शेंगदाण्याचं कूट. जाडसर असं शेंगदाण्याचं कूट मी करून ठेवत असते, तेच टाकणार आहे 2 चमचे. तर इथं बघू शकता शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलेलं आहे, ते सुद्धा आता या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट छान असं परतलं. आता आपण मेथीची भाजी टाकू यामध्ये. तर सगळी भाजी आहे ना ती टाकायची आहे, पण थोडी भाजी टाकून अगोदर परतून घ्यायचं, कारण जास्त भाजी असल्यानंतर कढईमध्ये आपल्याला हलवता येत नाही, म्हणून थोडी भाजी वाफलून घ्यायची आणि त्यानंतरच सगळी भाजी टाकायची आहे. तर चला मी थोडी भाजी वाफलून घेते आणि त्यानंतर सगळी भाजी टाकते. आता मेथीची भाजी सगळी टाकून हलवून घेतली. तर मेथीच्या भाजीचा आकार बघू शकता तुम्ही किती छोटा झालेला आहे, म्हणजे कमी कमी होते भाजी, त्यामुळे मिठाचा पण अंदाज येतो. आता मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता सगळी भाजी आहे ती हलवून घेते आणि याच्यावरती प्लेट ठेवून 2 ते 3च मिनिटामध्ये भाजी तयार होते. तर आता मी प्लेट ठेवते कढईवरती, 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवरती भाजी शिजवून द्यायची. तर चला प्लेट ठेवलेली आहे. आता बघू शकता तुम्ही भाजी तयार झालेली आहे 3 मिनिटानंतर.
तर मस्त छान अशी ना भाजी तयार झालेली आहे. मुगाची डाळ मी नंतर घातली पाठीमागून, तर ती तुम्हाला काही दाखवली नाही, स्किप झाली त्यामुळे सॉरी. आणि चला आता झालेली आहे. तर खाली लागलेली होती थोडी, मी भांडी घासता घासता मेथीची भाजीसुद्धा इकडं बघत होती, तर उशीर झाला मेथीच्या भाजीला बघण्यासाठी. तर आता कढईमधली ना काढून घेणार आहे. तर चला आता एका पातेल्यामध्ये छोट्याशा काढून घेते.
ताईनो कढई बघा कशी झालेली आहे, खूप खराब झाल्या कारण खाली मेथीची भाजी थोडीशी लागली ना त्यामुळे. तर अशा कढई झाल्या की निघत नाहीत लवकर. तर ह्या कढई घासण्यासाठी मी काय करते तुम्हाला दाखवणार आहे. मला एक कमेंट आलेली होती ताईंची की ताई आमच्या कढई खूप खराब होतात आणि लवकर निघत नाहीत आणि काळपटपणा तयार होतो, तुमच्या कढई खूप छान असतात अशा स्वच्छ अशा. तर मी कशाने घासते काय तुम्हाला दाखवते मी आता. ही कढई बघा किती खराब झालेली आहे आणि हे तर लवकर घासलं तरी निघणार नाही काही नाही साबणाने सुद्धा. आता तुमच्या समोरच नाही कढई आहे ती घासून दाखवते तुम्हाला मी. तर इथं बघू शकता तुम्ही किती काळी झालेली आहे कढई. आधी धुवून घेते. तर बघा धुतल्या तरी सुद्धा हा काळपटपणा गेलेला नाही. आता घासायचंय पण घासून पण निघणार नाहीये. तर मी काय काय वापरते घासायला तुम्हाला दाखवते. आणि 2 ते 3च मिनिटांमध्ये कढई मस्त छान अशी लखलखीत निघते. तर इथं मी घेणार आहे हे बघा भैया पावडर आहे, म्हणजे पितांबरीच आहे पण तिला भैया पावडर म्हणतात. तर ही भैया पावडर आहे ना कुठल्या पण किराणा स्टोअर मध्ये भेटून जाईल. तर इथं मी भैया पावडर घेतली थोडीशी आणि हा एक काळा साबण. आता हा तारेचा काट्या घेतलेला आहे, याला थोडासा काळा साबण लावत्या आणि कढई घासून घेत्या. बघा 3 ते 4 मिनिटातच कढई कशी निघत्या, तुमच्या समोरच घासते मी.
तर मला एक कमेंट आलेली होती ताईंची की ताई आमच्या कढई ना खूप खराब होतात, स्टीलची पण कढई माझ्याकडे आहे आणि ॲल्युमिनियमची पण कढई आहे, ती काही निघता निघत नाही, थोडा तरी थर ना तेलाचा राहतो. तर तुमच्या कढई ज्या वेळेला तुम्ही गॅसवरती ठेवता किंवा भाजी टाकता त्यावेळेला खूप छान मस्त असतात पांढरा शुभ्र. तर त्या तुम्ही कशा घासता, कशाने घासता ते दाखवा आम्हाला एकदा. म्हणून म्हटलं चला मी कशाने घासते आणि स्वच्छ अशा 3च मिनटामध्ये निघतात, तुमच्यासमोरच मी घासून दाखवत्या. स्किप वगैरे व्हिडिओ काही केलेलं नाही, तुम्ही बघू शकता इथं 2 ते 3च मिनटामध्ये पाठीमागून पुढून मस्त छान निघालेले आहे. आता धुवून घेते, सगळीकडे आहे ती.
तुम्हाला दाखवते आता कढई. तर इथं बघू शकता किती फरक दिसतोय तुम्हाला. ज्या वेळेला भाजी काढली आपण त्यावेळेला कढई कशी होती आणि पाठीमागून पण दाखवली किती तेलकट असे थर साठलेला होता. 2 ते 3च मिनिटांमध्ये पाठीमागून आणि पुढून चकचकीत आणि लकलकीत निघाले कढई आपली. जर तुम्हाला कढई जर निघत नसेल ना तर भैया पावडर आणि काळा साबण वापरून तुम्ही कढई घासू शकता. अशा कढई निघतात बघा, स्टीलची असो किंवा ॲल्युमिनियमची, कोणतीही कढई असू द्या, तुमची स्वच्छ अशी कढई निघून जाईल. तर बघू शकता काय मस्त कढई निघालेले आहे. जास्त जास्त दाब पण नाही दिलेला, जास्त कष्ट पण लागत नाही. कात्या फिरवला की लगेच कढई निघून जाते. तर मस्त छान अशी कढई निघालेली आहे, तुम्ही बघा. आता चपात्या पण झालेल्या आहेत, स्वयंपाक सगळा करून घेतला, मुलांना जेवाय देते, कारण आम्ही काही जेवणार नाही 12 वाजेपर्यंत, कारण गोकुळाष्टमी आहे, म्हणजे जन्माष्टमी आहे, ती 12 वाजता सुटते, त्यामुळे 12 वाजता जेवण करणार आहे मी आणि मिस्टर. तर विघ्नेश आणि ओंकारला जेवाय देते, त्यांना भूक लागलेली आहे. तर चपात्या वगैरे करून घेतल्या. तर ह्या बघा, घेऊन घ्या, चला जेवाय वाढले, हात पाय धु, चल. बाहेर कशाला गेलता पावसात? पाऊस बघ कसला पडतोय. आईस्क्रीम आणल्या पप्पांच्या बर्थडे साठी, केक नाही आणला खरं. बघ आईस्क्रीम आहे का? दादा दादा घेऊन आला फॅमिली पॅक आहे ना, कारण केक नको म्हटलं पप्पा 12 वाजता कापायचा म्हणून.
कुठलं आहे?
काय माहिती, बघ बरं. स्कोच आणले काय? जावा जेवण दिले. पाऊस किती येतोय बाहेर, बापरे. पावसाला काय झालं काय माहिती, आज तर खूपच पाऊस आहे. मुलांनी आता जेवून घेतलेले आहे, मुलांना आईस्क्रीम देते, कारण आम्ही 12 वाजता जेवणार आहे. जर तवा 12 वाजता जर फोडायचं म्हटलं तर मुलं झोपून जातील, सकाळी शाळा आहे त्यांची, त्यामुळे लवकर झोपतात मुलं. तर चला त्यांना आईस्क्रीम देते मी आता, फ्रीजमध्ये आहे ते काढू. तर हे बघा बटरस्कॉच आईस्क्रीम आहे ते आणलं. केक वगैरे नाही म्हणून म्हटलीत मुलं आईस्क्रीम आणतो, तर पप्पा म्हटलेत मुलांचे की आईस्क्रीम आण, केक आपण 12 वाजता कापायचा ना तर दुसरा दिवस लागतोय, तर केक राहून दे आणि आईस्क्रीम आणूया, म्हणून आईस्क्रीम आणलेलं आहे. अमूलचं बटरस्कॉच आहे हा, छान लागतं हे आईस्क्रीम.
कोण दाखवणार?
दे बाळा हे घे.
मस्त केलं ते मम्मी.
विकत.
तर चला, रात्रीच्या 12 वाजलेले आहेत, आता आम्ही जेवण करून घेतो आणि व्हिडिओचा पण एंड मी करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री